आपल्या रेशीम मेळाव्यासाठी आलेले सर्व शेतकरी बांधव, आपल्या जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी व सर्व सन्माननीय शेतकरी अधिकारी व जमलेले शेतकरी व महिला जमलेल्या, इथं सगळ्यांनी तुम्हाला वेगवेगळे पिकं समजून सांगितले. वेळ कमी असल्यामुळे एक दोन मिनिटात आवरायचंय. तर आपला इथं शंभर टक्के कार्यक्रम सर रेशीम शेतीचा होता. आता ज्याने ज्याच्या आपल्या पद्धतीनं पिकं सांगितले. आपलं कसं होतंय की आपण तीन चार पाच उद्देश ठेवून जर डोळ्यासमोर कुठलाही उद्योग केला तर एकाही उद्योगात आपण सक्सेस होणार नाही. इथं आजचा कार्यक्रम आपला नियोजित फक्त रेशीमचा होता. तर आपण रेशीम शेती का करायची आणि कशासाठी करायची हे सगळ्यांना सांगितलं. पण रेशीम शेतीचं जुनं नाव जर माहीत असेल तर त्या पिकाला तुती म्हणतात. तू म्हणजे स्वतः, ती म्हणजे पत्नी. ह्या दोघांचा व्यवसाय आहे. याला तिसऱ्या माणसाची गरज नाही किंवा लांबलचक याच्यात काही मोठं स्पष्टीकरण नाही. बायकोची साथ मिळाली की नवरा शंभर टक्के कुठल्याही उद्योगात भरारी घेऊ शकते. हे खरं गणित आहे. पण विषय कसा आहे की आपण एखाद्या आता इथं यांनी सांगितलं की बाबा जर हे शेतकरी आपले आहेत, याचे आपण नंबर अवेलेबल करू. जर तुम्हाला रेशीम शेती करायची असेल तर इथं बसलेले जे रेशीम शेतकरी आहेत, ज्यानं पट्ट्या दाखविल्या, उत्पादन सांगितलं, तुम्ही त्याच्या शेडवर जा, त्याचा उद्योग बघा आणि जाताना एकटे जाऊ नका, घरच्याला घेऊन जा. म्हणजे कळल की बाबा ते खरंच रेशीम शेती आहे. तुम्ही एकटे जाता, दिवसभरात वाटत एखादा देव असते त्याच्या पाया पडता, तिसऱ्यांदा सोयऱ्या सोयऱ्याचं घर लागतंय रस्त्यामध्ये ते पण करता. असे तीन चार जणांच्या भेटीगाठीमध्ये रेशीम उद्योग ध्यानात राहत नाही. घरचे सोबत असतात. सकाळी पाला किती वाजता घालायचा आहे, दिवसभर ते शेतकरी काय करताय, संध्याकाळी पाला किती वाजता टाकतंय, हे सगळं डिटेल मिळतंय. ज्या शेतकऱ्याकडे गेले त्याच्या घरचे पण तिथं असतात, त्या बाया बाया समजून सांगतील. हे विषय येतं. आणि प्रत्येक पिकाची तुलना करायला वेगवेगळे येतं, वेगवेगळे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याचा अभ्यास आहे. एकीकडे तुती उद्योग जरी असला तर रेशीम उद्योग आहे. हे शेतीला जोड व्यवसाय, कुठल्याही व्यवसायाची ट्रेनिंग झाल्याशिवाय तिथला शेतकरी किंवा उद्योजक परफेक्ट होऊ शकत नाही. सवणकर साहेबाचं आमच्या वसमतच्या मोढ्यामध्ये आड दुकान आहे. मी यांना चांगलं ओळखीतो, माझी ओळख आहे त्यांच्याशी. त्या माणसानं तिथं स्वतःला झोकून दिलं, तिथं नाव मोठं आहे. तसं रेशीम उद्योगात पण आहे की तुम्हाला स्वतःला झोकून द्यावं लागेल. श्रीधरराव संगारे विमानानं आले, सुरेशराव आले. आम्ही जी टीम काम करतो रेशीम उद्योगात की आम्हाला मोठेपणा मिळावा म्हणून नाही तर आम्हाला पैसे मिळावा म्हणून करतो. मी इथं जे आलो ते काय तुम्हाला मार्गदर्शन करायला आलो नाही. जर तुम्ही तुती लावली तर तुमच्याकडे माझ्या जॉकी सेंटरवरून आळ्या येणार आहेत, तिथून मला पैसे मिळणार आहेत म्हणून मी आलो. आपल्या इकडल्या सगळ्यात महत्वाची सर गोष्ट काय की रिकामा वेळ तीन तास वट्यावर बसतो, पण गावातल्या आता तुम्ही इथं जण बसलेली, खरं प्रामाणिकपणे सांगा की तुमच्या गावातल्यापैकी तुम्ही आता ज्या शेतकऱ्याचा कोश आहे त्याच्या शेडवर किती जण गेलते? एखाद्यानं हातवरी करा की मी जाऊन बघून आलो बाबा यानं रेशीम उद्योग केलाय म्हणून. गेलतं का कोणी?
नाही ना. आज कार्यक्रम आहे, अधिकारी आले आणि या अधिकाऱ्याच्या माध्यमातून तुम्ही तुमची वेगवेगळे काही अडचणी असतील, गावाच्या समस्या असतील, ह्या सांगायचं केलं. सर, यायला फक्त रेशीम उद्योगात मदत करा. यायला खूप तुम्हाला खंडीभर कामं सांगितलेत आणि येणं यायचा नंतर कार्यक्रम घेऊ द्या, याला काय काय अडचण ते सॉल्व्ह करतील. आपल्याला रेशीम उद्योग खरंच मोठा करायचा असेल आणि तुम्ही शंभर एकरची लागवड करा ना. शंभर एकर जर लागवड केली तर तुमच्या गावात वार्षिक टर्नओव्हर पंचवीस तीस कोटीच्या समोर जाईल. असं बीड जिल्ह्यातलं गाव आहे जिथं आपल्या शेतकऱ्याची सहल गेली होती. त्या गावाला एम आर जी एसच्या माध्यमातून सर माझ्या मते किती सर मिळाले होते कोटी रुपये, त्या सरपंचाने सांगितलं अडीचशे कोटी रुपये मिळाले होते. इथं दहा लाख रुपये आणायचे असतील तर पंचवीस जणांच्या मागे लागावं लागते. आणि ते अडीचशे कोटी रुपये कोणी दिली? इथं बसले सरच मंजूर करू शकतात, दुसरं कोणाची गरज नाही तुम्हाला. पण ह्या बाबतीत सगळं तुम्हाला काटेकोरपणे करावं लागेल. ट्रेनिंग आहेत. आणि विशेष सांगतो, आपल्या जिल्ह्याच्या दुष्काळी जिल्हा आहे, छोटा जिल्हा आहे, पण अधिकारी सगळ्या डिपार्टमेंटचे जवळजवळ मी सगळ्या संघ संबंध आले, मी सगळ्याला पाहिलेले, सगळे जण चांगले आहेत, फक्त चुका आपल्यात आहेत, त्या आपण दुरुस्त करा. आता इतर आज मोठ्या प्रमाणात महिला आहेत, इथून प्रत्येकानं जर आपण ठरविलं मला तुती लावायची, मी रेशीम उद्योगात पैसे कमविणार, तर तुम्ही निश्चित कमवू शकता. असा काही मोठा उद्योग म्हणजे काही अडचणी नाही. धनाजीराव सरांना स्वतःची सगळी हिस्ट्री सांगितली. धनाजीराव लक्षाधीश शेतकरी आहे रेशीम उद्योगातला, त्याला दहा लाख रुपये आले तर झोप लागती महिन्याला, नाही आले तर झोपत नाही. त्याच्या देखता सांगायला मी मागायला नाही काय नाही. दिसायला साधा माणूस, सरळ म्हशी घेतल्या म्हणून सांगितलं ना, ही रिअलिटी आहे. पण कधी आहे की तेच तुम्ही तिथं जाऊन कंडिशन बघा. त्यांच्या शेजारच्या एका शेतकऱ्याला आम्ही गेलतो, त्यांनी सांगितले बाबा त्याला वेळच नसते. मग ते वेळ नसणारा माणूस ते म्हणले की बाबा आम्ही रेशीम शेती कशाला करायची, ज्या माणसाला वेळच नाही ते ना. पण याला वेळ कधी नसते. आपण ज्या रिकाम्या टायमात काड्या करतो गावात बसून, सकाळी सात ते दहा आणि संध्याकाळी पाच ते सात, तितक्या वेळात त्याला वेळ खरंच नसते, कारण त्याचा गावाशी काय कॉन्टॅक्ट नाही. आळ्याला नेमका पाला घालायचा वेळ सर तीच असती की जे आपण सामान्य माणसात ज्यावेळेस मिसळतो किंवा बसायचा गावातला रिकामा टाइम आहे, लोक भेटायचा, तितक्या टायमात पाला घालावा लागतोय. आणि जो दुपारचा टाइम आहे तेव्हा ते झोपी जातात पाला घालून आरामात. म्हणजे रिकाम्या टायमात पैसे कमवायचा उद्योग असेल तर फक्त रेशीम शेती आहे. पण तुमचा आणि लोकांचा संपर्क तुटतोय, तुमचा मित्र म्हणतोय हे मातीत गेलं, याला काय नाही, वेळ नावाची गोष्ट नाही, आठ दिवसाला मैयाची भेट नाही, आळ्या आणल्यात पाला घालायला. पण रिकाम्या टायमाचे पैसे मिळत असतील तर काही होऊ शकते. लाख रुपये महिन्याची इथं अधिकारी बसलेले आहेत, ते सकाळी सहाला रेडी होतात, आपण दहाला शेताकडे चलो आणि पुन्हा रेशीम शेत म्हणजे शेती रिवर्स आली म्हणून सांगायलो. मग हे सकाळी सहाला रेडी होऊन संध्याकाळी सहालाच घरला चालले, बारा तास. आपलं तर काम तितकं नाही, पण त्या कामासाठी प्राणपणे काम केलं पाहिजे. आणि उद्देश ठेवताना आपण एकाच पिकाचा उद्देश ठेवून नेमकं त्या पिकावर फोकस करून त्याच्यातले बारकावे जाणून घेतले तर तुम्ही उद्योगात यशस्वी होऊ शकता. दुसरी एक गोष्ट सांगतो, दुसऱ्या पिकात तुम्हाला मदत करायला कोणीच येणार नाही. तुम्ही रेशीम उद्योग करणाऱ्या शेतकऱ्याला कधीही फोन लावा, तुम्हाला जर लय नाही समजलं तर ते तुमच्या शेडवर येऊन माहिती सांगेल, घरचं पेट्रोल जाळील, तिथं येईल, तुम्हाला समजून सांगेल तुमच्या आडी अडचणी. त्याला दोन टाइम फोन लावा, ते दोन टाइम तुमचे फोन फिडिंग होईपर्यंत मदत करेल. ही फक्त रेशीम शेतकरीच एकूण एकाला मदत करू शकतात, नाहीतर दुसऱ्या पिकातल्या शेतकऱ्यांना काय फवारलंय त्याचं गावाकडे जाताना लेबल काढून येतं की या शेजाऱ्याला कळू नये म्हणून. इथपासून आपली मानसिकता आहे. ह्या सगळ्या पिकामधून आम्ही लहानाचे मोठे झालो. वय जरी कमी असेल तर जवळजवळ चॉकी सेंटरच्या माध्यमातून मी सर आखा जिल्हा पायाखाली घातला. शेतकऱ्याच्या मानसिकता असतात. राहिले आपले पवार काका बोलले की अनुदान हे कुस्तीवरचं बक्षीस आहे. खऱ्या पैलवानाला बक्षिसा जर त्या कुस्तीचं बक्षीस जर झालं त्याचा ते हे होणार नाही. पण नेमकी परिस्थिती की याच्या लालची लागा म्हणून रेशीम उद्योग करा म्हणून हे ठेवलेलं आहे. ते मस्टर चालू राहतील, सगळं होईल, हे पैसे देतील नाही तर न देतील. आपण आपलं बरोबर एक तारखेला चौकी आली पाहिजे, पंचवीस तारखेला कोष तयार झाला पाहिजे, तीस तारखेपर्यंत पंचवीस ते तीस त्या पाच दिवसात आपल्याला पैसे मिळाले पाहिजे. आपण पुन्हा एक तारखेला रिलॅक्स झालो पाहिजे. हे उद्योगाचं गणित आहे. आपण एकदा कट केलेला पाला पंचेचाळीस ते पन्नास दिवसात पुन्हा रेडी होते, पुन्हा दुसऱ्या बॅचच्या मागे लागतो. वर्षभरात आपल्या चार जरी बॅच झाल्या, एका बॅचला सत्तर हजार उरले, सात चौक अठ्ठावीस, दोन लाख ऐंशी हजार रुपये. चार बॅच मागचा खर्च होतोय ऐंशी हजार, दोन लाख रुपये एका एकरचं उत्पादन होतंय. दुसरं दोन लाख रुपये देणारं कुठलंच पीक नाही. आणि बाकीच्या पिकाचा विचार केला, तुमचा पट्टा केळीचा आहे, ऊसाचा आहे, बारा महिने लागतात. ह्या पिकात आराम आहे. एप्रिल मे मध्ये लोकांचे लग्न करायचे, सुखी जीवन जगायचं, आरामात राहायचं. ह्या पिकाचं गणित आहे. पण ते सगळं शंभर टक्के कधी की रेशीम उद्योगच डोक्यात घेतला तर, नाही तर काही होणार नाही. तुम्ही इथं मला बोलिलं, मान सन्मान द्यायला संधी दिली, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे. थांबतो.